ড বাবা মুম नेहमीच जातो दुपारीच ने मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटलो मुंबईला प्रत्येक वेळेस कामाशी मला जावं लागते आणि मुख्यमंत्र्यांकडे उपमुख्यमंत्र्यांकडे विकासाच्या दृष्टिकोनातून काही राजकीय चर्चेतून नेहमी काम असते त्याच्यामुळे नवीन काय आज मुख्यमंत्र्यांना मी नेहमी भेटतो उपमुख्यमंत्र्यांना भेटतो काही राजकीय चर्चा असतात काही डेव्हलपमेंटचे कामं असतात काही आणखी काही चर्चा असतात तर ते करावं लागते त्यात नवीन काय निवडणुकीच्या अनुषंगाने निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही सगळे एन डी घटक आहे सगळ्यांच्याच भेटी घ्यावं लागते सगळ्यांशी भेटत राहावं लागते काही कमी जास्त असल्या चर्चा करावं लागते काही आम्हाला काही सजेशन पाहिजे असेल काही आम्हाला त्यांच्यावर मार्गदर्शन पाहिजे असेल काही त्यांच्याशी आम्हाला विरोध करावं लागत असेल काही आम्हाला राजकीय त्यांच्याशी चर्चा करावं लागत तर भेटावंच लागते देवेंद्र फडणवीस साहेबांना होती नेमकं त्या काय असं आहे की नेहमी विकासाच्या दृष्टिकोनातून राज्याचे मुख्यमंत्री असू द्या उपमुख्यमंत्री असू द्या प्रत्येकाला विकास कामाबद्दल आम्ही लेटर देत असतो चिठ्ठी देत असतो काही मागण्या करत असतो आता एअरपोर्टच्या संदर्भात सुद्धा ज्या एअरपोर्टवर ते उतरले संदर्भातसुद्धा आमची चर्चा झाली की एअरपोर्ट लवकर सुरू झालं पाहिजे एअरपोर्टमध्ये उपमुख्यमंत्र्यांनी चांगला पैसा दिला ते काम गतीने झालं पाहिजे तिथे रनवे लवकर रेडी झाला पाहिजे नाईट विजन लि लाईटसुद्धा लावून दिले ते सुद्धा लवकर झाले पाहिजे हे सगळं देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून ऑलरेडी बेलोरा एअरपोर्ट चांगलं डेव्हलप झालेलं आहे त्या संदर्भातसुद्धा अनेक चर्चा झाल्या तर आज डेव्हलपमेंटच्या विषयी राज्यकर्त्यांशी बोललं नाही तर डेव्हलपमेंट कसं होईल काही डेव्हलपमेंटच्या गोष्टीकडे तुझं लक्ष वेधलं नाही तर डेव्हलपमेंटकडे काम कसं होईल तर मला असं वाटतं की राज्याचे उपमुख्यमंत्री हे डेव्हलपमेंटचं व्हिजन घेऊन काम करतात राज्याच्या विकासासाठी काम करतात आणि ते स्वतः एखादा प्रोजेक्ट जर अनकम्प्लीट राहिला तर स्वतः विचारतात की हे काम का नाही झालं ते काम का नाही सुरू झालं ते डेव्हलपमेंट का नाही झालं तर अशा अनेक डेव्हलपमेंटच्या विषयावरसुद्धा चर्चा झाल्या आणि आतासुद्धा मुख्यमंत्र्याकडे काही डेव्हलपमेंटचे विषय आहे की राजकीय विषय आहेत त्यावर चर्चा करायची आहे पण मी जात आहे अमरावतीच्या चर्चा आलेली आहे मी आधी सांगितलं आताही सांगतो देशाचे पंतप्रधान मोदीजी देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे अमरावतीच्या जागेबद्दल निर्णय घेतील खासदार नवनीत राणानी कुठल्या चिन्हावर लढलं पाहिजे कोणत्या पक्षाकडनं लढलं पाहिजे एन डी एचे घटक म्हणून लढलं पाहिजे की भाजपकडनं लढलं पाहिजे हे वरिष्ठ पातळीवर निर्णय होईल आणि मी एन डी एचा घटक म्हणून जो काही वर्तून निर्णय येईल देशाचे पंतप्रधान आणि देशाचे गृहमंत्री आणि राज्याचे गृहमंत्र्यांकडनं त्या नि त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करू आणि ताकदीनं त्यांचा उमेदवार युवासन पार्टी निवडून देईल देवेंद्र फडणवीस साहेबांची दिले जेही त्यांनी संकेत गेले त्याचे स्वागत करतो मी आणि त्या स्वागताबद्दल आम्ही एकमतानी युवा स्वयं पार्टीतर्फे ठराव घेतला सगळ्यांनी एकमतानी निर्णय घेतला आहे जो काही निर्णय वरिष्ठ पातळीवर येईल त्याचं स्वागत केलं जाईल आणि ताकदीनं युवा स्वाभिमान पार्टी ही ताकतीनं एन डी घटक म्हणून भाजपसोबत ताकदीनं उभे राहील यानी प्रचंड बहुमत ने भाजपा तो उम्मीदवार निर्माण नहीं मैं पहले ही कहा है देश के प्रधानमंत्री नरेंद्र जी मोदी देश के गृह मंत्री अमित शाह साहब राज्य के उप मुख्यमंत्री ये वरिष्ठ लेवल पे जो निर्णय लेंगे अमरावती के लिए वो एन के घटक के नाते हमें मंजूर रहेगा युवा स्वाभिमान पार्टी का मैं अध्यक्ष के नाते मैं पहले भी कहा है कि जो देश के प्रधानमंत्री डिसाइड करेंगे उसका हम पूरे खुले दिल से स्वागत करेंगे और एन घटक के नाते अगर वो सीट नवनीत राणा को मिलती है भाजपा के तरफ से तो युवा स्वयं पार्टी ताकत से काम करेंगी और उनको बहुमत से चुन के लाएगी अड़सुड़ आम सोब है अड़सुड़ हम सोबत है ते माझी खासदार आहे अमरावती जिल्ह्याचे एकनाथजी शिंदे साहेबाच्या गटाचे नेते आहे आणि मी पहिलेही सांगितलं आताही सांगितलं की आम्ही सगळे मिळून एन डी एसोबत सोबत आहे आणि भाजपचा उमेदवार तिथे उभा राहील तर आम्ही सगळे मिळून तिथे काम करू आणि भाजपच्या उमेदवाराला निवडून देऊ बी जे पी की तरफसे मुझे लगता आहे देश के प्रधानमंत्रीजीने बी काम देखा है का देश के गृहमंत्री जी गृहमंत्रीजीने देखा आहे और बड़े बीजेपी के विचारों के साथ बीजेपी के नेताओं के साथ हमेशा नवनीत राणा ने मिल काम किया है तो मुझे लगता है जो भी ऊपर लेवल पर निर्णय लेंगे उसका हम स्वागत ही करेंगे और देश के गृहमंत्री अमित शाह जी भी जो निर्णय लेंगे उसके लिए हम पॉजिटिव विचार करके उनके स्वागत न्यायालय प्रक्रिया है उसमें मेरा बोलना उचित नहीं है जो भी न्यायालय निर्णय हम स्वागत ही करा आता बैठक नाही मी तर काही समजा म्हणून म्हणत नाही तुम्हाला पण मला असं वाटतं की राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः बोलले आहे की भाजपची सीट आहे अमरावतीमध्ये भाजपचाच उमेदवार उभा राहील आणि त्यांनी संकेतसुद्धा दिले आहे की नवनीत राणा या पूर्ण पाच वर्ष भाजपसोबत भाज़। राहिल्या ताकदीनं भाजपची बाजू मांडली भाजपच्या विचाराला पुढे काम केलं जर खासदार नवनीत राणांनी इतक्या ताकदीनं भाजपचा साथ दिला त्यावर फडणीस साहेब बोलले की भाजपची सीट राहील आणि भाजपचाच उमेदवार उभा राहील कुणाच्या जा भेटीसाठी जाता एवढं मी आधी सांगितलं राज्याच्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे सातत्यानं राज्याच्या विकासासाठी मला त्यांना भेटत राहावं लागते आमच्या जिल्ह्याचे विकासाचे काही प्रश्न असतात राजकीय काही विषय असतात त्या घडामोडींच्या माध्यमातून नक्कीच एकनाथजी शिंदेंना मी भेटणार आहे आणि नक्कीच त्यांच्याशी चर्चा करणार आहे